भाजपचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांचा महाराष्ट्र दौरा अपेक्षेप्रमाणे लक्षवेधक ठरला. लोकसभा निवडणुकीतील निराशाजनक कामगिरीनंतर भाजपच्या कार्यकर्त्यांना उत्साह आणि प्रेरणा देण्याचे अनेक प्रयत्न राज्यातील नेते सध्या करतायत. विरोधकांच्या नरेटिव्हमुळे पराभव झाला इथपासून ते विरोधक आणि आपल्या मतांमधील अंतर केवळ शून्य पूर्णांक पाच टक्के आहे इथपर्यंतचे दिलासादायक वक्तव्य गेल्या दोन तीन महिन्यात भाजप नेत्यांनी केली आहेत. माजी मुख्यमंत्री devendra fadnavis त्यात आघाडीवर आहेत. तरीही लोकसभा निकालाने निराश झालेल्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचे वारे संचारत असल्याचं अजूनही जाणवत नाही. त्यामुळे त्यांची झाडाझडती घेऊन त्यांना परत कार्यरत करणं हे भाजप नेतृत्वापुढचे एक मोठं आव्हान आहे. त्यासाठीच असावं कदाचित, पण दिल्लीहून दस्तूर खुद्द amit shah हे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले. या दौऱ्यात amit shah यांनी भाजप कार्यकर्त्यांना काय कानमंत्र दिला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. असं म्हणतात की घर फिरलं की घराचे वासेही फिरतात. ही म्हण राजकीय पक्षांच्या बाबतीत सुद्धा तेवढीच खरी आहे. एखादा पक्ष जोपर्यंत यशस्वी असतो, तो सत्तेत असतो, तोपर्यंत पक्षातील कुरबुरी आणि कुरघोड्या सहसा जनतेसमोर येत नाहीत. आल्या तरी त्यांचा काट्याचा नायटा होत नाही. परंतु सत्ता गेली किंवा जाण्याची शक्यता जरी वाटली तरी पक्षातील अगदी छोटी मोठी भांडणं सुद्धा रस्त्यावर येऊ लागतात. छोट्या छोट्या उणीवा सुद्धा मोठ्या वाटायला लागतात. राईचा पर्वत व्हायला लागतो. लोकसभा निवडणुकीत भाजपची सत्ता गेली नाही, परंतु दहा वर्षांमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक हाती सत्ता मिळवण्याची आणि भोगण्याची सवय भाजप नेते व कार्यकर्त्यांना झाली होती. ती या निवडणुकीने मोडली. मुख्यतः भाजप कार्यकर्त्यांमधील मरगळ आणि अल्पसंख्याक मतदारांनी केलेले धोरणात्मक मतदान या घसरणीला कारणीभूत होते, हे आता स्पष्ट झालंय. uddhav thackeray यांची सत्ता घालवून eknath shinde यांच्या जोडीने भाजपने सत्ता स्थापन केली तेव्हा भाजप कार्यकर्त्यांना आकाश ठेंगणं झालं होतं. उद्धव यांनी केलेला विश्वासघात या कार्यकर्त्यांच्या खूपच जिव्हारी लागला होता. त्या विश्वासघाताची पुरती परतफेड केल्याची भावना या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली होती. परंतु devendra fadnavis परत मुख्यमंत्री होतील ही भाजप नेते व कार्यकर्त्यांची अपेक्षा पूर्ण झाली नाही. उलट आपण सत्तेत सहभागी होणार नाही अशी घोषणा करणाऱ्या फडणवीस यांना नाट्यमय घडामोडीनंतर उपमुख्यमंत्री म्हणून सत्तेत सामील व्हावं लागलं. तेव्हाच खरं तर भाजप कार्यकर्त्यांच्या आनंदावर visarjan पडलं होतं. त्या अपेक्षाभंगाशी जुळवून घेत असतानाच एका वर्षानंतर अजित पवार आपल्या काकांची साथ सोडून या सरकारमध्ये सामील झाले. तिथपासून भाजप कार्यकर्त्यांचं मनोबल जे खालावलंय ते अजूनही थाऱ्यावर आलेलं नाही. Vidhansabha निवडणूक अवघी महिनाभरावर आलेली असताना भाजप कार्यकर्त्यांची ही नाराजी पक्षाला चालणार नाही. महाराष्ट्र हे देशातील महत्त्वाचं राज्य आहे. आर्थिकदृष्ट्या देशातील सर्वात मोठं राज्य. भारताच्या सकल देशांतर्गत उत्पादनापैकी पंधरा पूर्णांक सहा टक्के उत्पादन या राज्यात होतं.
केवळ राजकीय दृष्टीने पाहिलं तरी उत्तर प्रदेशाखालोखाल लोकसभेच्या दुसऱ्या सर्वाधिक जागा असलेलं हे राज्य. लोकसभा निवडणुकीत या दोन राज्यांमध्ये भाजपला जो फटका बसला त्यामुळेच खरं तर भाजपचं सत्ताबळ कमी झालं. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर भाजप खासदारांची संख्या दोनशे चाळीस वर आली. भाजप सत्तेत आली असली तरी अबकी बार चारसो पार या ध्येयाच्या जवळपास सुद्धा भाजपा पोहोचू शकली नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाला असं चित्र निर्माण झालं. Vidhansabha निवडणुकीत त्याचीच पुनरावृत्ती होणं कोणत्याही परिस्थितीत भाजपला परवडणार नाही. या सर्व पार्श्वभूमीवर amit shah यांनी संभाजीनगर आणि नाशिक इथे भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीनंतर आलेली मरगळ झटकून टाकत पक्षाच्या यशासाठी काम करण्याचा कानमंत्र शहा यांनी कार्यकर्त्यांना यावेळी दिला. महाराष्ट्रातील दोन हजार चोवीस ची निवडणूक राज्याचा चेहरा बदलणार आहे. ही वैचारिक लढाई आहे. कार्यकर्ता म्हणून काम करा. एकदा ही निवडणूक जिंका, दोन हजार एकोणतीस मध्ये पुन्हा आपण तीनशे पार जाणार आहोत. कमी जागा मिळवल्याचं अपयश पुसून टाका. आपला आत्मविश्वास तोडण्याचा प्रयत्न केला जातोय. जोशामध्ये नाही तर होश सांभाळून धैर्यपूर्वक निवडणुकीला सामोरं जा. भाजपच्या स्थानिक नेत्यांनी जमिनीवर उतरून काम करा. केवळ कार्यकर्त्यांवर विसंबून राहू नका, असं शहा यांनी यावेळी कार्यकर्त्यांना सांगितलंय. Vidhansabha निवडणुकीत sharad pawar आणि uddhav thackeray यांना रोखणं हेच आपलं प्रमुख उद्दिष्ट असेल, हे सुद्धा शहा यांनी स्पष्ट केलंय. गेल्या Vidhansabha निवडणुकीत निकाल लागल्यानंतर उद्धव यांनी दिलेला दगा भाजपा कधीच विसरणार नाही. त्यामुळे uddhav thackeray यांना रोखणं त्यांच्यासाठी जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्यासोबतच sharad pawar हे भाजप समोरचं सर्वात मोठं आव्हान आहे, हे सुद्धा तेवढंच खरंय. गेल्या निवडणुकीत भर पावसात पवार यांनी केलेल्या भाषणामुळे विरोधकांचं मतदान किती वाढलं हा प्रश्न असला तरी भाजप विरोधी गटाला त्यामुळे बळ मिळालं होतं हे नक्की. यंदा तर परिस्थिती आणखी बिकट आहे, कारण भाजपच्या मदतीने पुतण्याने केलेल्या बंडामुळे sharad pawar घायाळ झालेत. घायाळ वाघ जास्तच धोकादायक असतो हे भाजपला पक्क माहिती आहे. शिवाय लोकसभा निवडणुकीत आपली क्षमताही पवारांनी दाखवून दिली आहे, त्यामुळे त्यांना रोखणं ही आपली प्राथमिकता असेल हे शहा यांनी स्पष्ट केलंय. यावेळी शहा यांनी दिलेला एक महामंत्र म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याने तीन कुटुंबांशी संपर्क साधावा, प्रत्येक कार्यकर्त्याने तीन नवीन कुटुंबांना पक्षाशी जोडावं अशी सूचना त्यांनी यावेळी केली आहे. आपल्याला प्रत्येक बूथवर दहा टक्के मतदान वाढवायचंय, त्या दृष्टीने प्रयत्न करा असं ते म्हणाले. शहा यांचा हा सल्ला एका जुन्या घोषणेची आठवण करून देणार आहे. साधारण सत्तर ते ऐंशीच्या दशकात केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने लोकसंख्या नियंत्रणाचा एक कार्यक्रम राबवण्यात येत असे. त्याला कुटुंब कल्याणचा कार्यक्रम असं म्हटलं जायचं. अनेक वर्ष लोकप्रिय असलेली हम दो हमारे दो ही घोषणा त्या कार्यक्रमाचाच भाग होती. आम्ही दोघे आणि आमची दोन मुलं, तिसरं अपत्य कधीही नाही असं त्या घोषणेचं संपूर्ण स्वरूप होतं. आज शहा आपल्या कार्यकर्त्यांना जो महामंत्र देत आहेत तो नेमका त्या घोषणेचं उलट स्वरूप आहे. कुटुंब कल्याणच्या कार्यक्रमात लोकसंख्या नियंत्रण हा उद्देश होता. शहा आणि आता पर्यायाने भाजपचा उद्देश नेमका उलट आहे. त्यांना नवीन लोकांना स्वतःसोबत जोडून घ्यायचंय, त्यामुळे तीन कुटुंबांना आपल्यासोबत जोडा असं ते कार्यकर्त्यांना सांगतायत.
त्यामुळेच काँग्रेस कार्यकर्त्यांनाही आपल्या विचारांशी जोडा असाही सल्ला त्यांनी या दौऱ्यात दिलाय. शहा यांच्या या मार्गदर्शनामुळे तरी भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारायला हरकत नाही, परंतु भाजप कार्यकर्त्यांपुढे खरा पेच आहे तो अजित पवार यांचा. सध्या महायुती सरकारसाठी अजित पवार यांची स्थिती असून अडचण नसून खोळंबा अशी झाली आहे. भाजप शिवसेनेच्या बरोबरीने ते लढले तरी त्यांचा प्रचार करायला या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मनापासून तयार नाहीत आणि तशीच स्थिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची. बरं, ते वेगळे होणार असतील तर तसंही अद्याप काही स्पष्ट होत नाही. उलटा लाल त्रिकोण हे त्या कुटुंब कल्याण कार्यक्रमाचं चिन्ह होतं. पती पत्नी ही दोन टोकं आणि एक अपत्य हे तिसरं टोक हा अर्थ त्यातून व्यक्त व्हायचा. राज्यातील विद्यमान सरकार सुद्धा त्रिकोणीच आहे. त्यातील भाजप आणि शिवसेना ही दोन टोकं व्यवस्थित आहे. मात्र अजित पवार हे तिसरं टोक वेगळ्याच दिशेने धावताना दिसतंय. त्यामुळे त्रिकोणाचंच नाही तर सत्तेचं संतुलन सुद्धा हरवताना दिसतंय. परिणामी आपण नक्की कोणती भूमिका घ्यायची याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. आता निवडणुकीच्या दृष्टीने भाजप कार्यकर्त्यांना काही दिशा देण्यात amit shah यशस्वी झाले असले तरी या तिढ्यावर उपाय निघत नाही तोपर्यंत महायुतीचं कल्याण होणार नाही एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.